जय जवान, जय किसान, जय भीमराय, जय शिवराय. माझे गोरगरीब मराठा बांधव, OBC बांधव, SC बांधव, आदिवासी बांधव, NT बांधव, सगळ्या बांधवांना माझा नमस्कार. जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय भीमराय. मला मजबुरन हा व्हिडिओ करासाठी मला प्रयत्न झालेला आहे हा माझा ऐकून, कारण एका नरधमानं मला कॉमेंट अशी केली का बघा, तो म्हटलं नाही काय, जरांग्यासारखे जो माणूस अनफळ आहे, सांगितलं ना तुम्हाला, जो माणूस अनफळ आहे त्याच्या मागं अनफळच राहत असतात, शिकलेले लोक नसते राहत, हे लक्षात ठेव जा. जो माणूस अनफळ असतो, अनफळालेच अनफळाच्या गोष्टी आवडते, शिकलेल्या माणसाला अनफळाच्या गोष्टी कधीच आवडत नाही, हे लक्षात ठेव जा. आणि अनफळच राज करत असतो. जसा मोदी आहे, गृहमंत्री आहे, अनफळ आहे, याले लेळ नाही माहीत काय असते काय नाही, पण हे अनफळाच्या हाताखाली शिकलेले लोक काम करत असते, मग गुलाम बनवते शिकलेल्या लोकांना हे अनफळ लोक. आणि एकाच अनफळानं मला अशी कमेंट केली, बाप दिसत असेल तुम्हाला, आंबेडकर विषयीची तुझी लायकी आहे का बोलायची? आम्हाला आरक्षण भेटलं. हा बघा, धमकी दिली मला त्यानं, धमकी. मी अशा धमकीला किती घाबरत नाही, कारण मायाबद्दल तू विचार करून घे, मायाबद्दल हिस्ट्री वाच राजा पहिले, कोण आहे मी, काय आहे, काय करतो. बसल्या बसल्या ना माणसं उडवतो मी, असा माणूस आहे मी. हा, आणि तू राजा एक नासुकला माणूस आहे, चिमल तोंड्याले का, आणि मला कमेंट करून राहिला बैताड तोंड्या. हा, माझ्याजवळ बाबासाहेबाचं संविधान आहे, कायदा आहे एवढा मोठा, नसक्याले का. हा, मानादी तू लागू नको, तू दिसू नको मले, नाही तर तुझ्या गांडीवर लाता अशा जोड्या मारन, चपल्याचा हार काढन ले का, समजलं काय? बैताळ तोंड्या, चिमल तोंड्या ले का. हा मला कमेंट केली आहे ना, मला म्हणते मग हाती लागला हे असं करन तसं करन. अबे बैताळ तोंड्या, स्वतःचं आरक्षण घेता येऊन नाही राहिलं तुले, मले काय मारशील तू? मले मारशील तर दुसरा एक युवराज पैदा होईल, तिसरा होईल, चौथा होईल, किती मारत बसशील? हा, <clears throat> त्याच्यापेक्षा बुद्धीनं काम घे, त्या अळान सोड, जरांग्याच्या मागं लागू लागू तू अळानी बनू नको, समजलं काय? हा, तुले समज, तुले अगोदर मले म्हणते तो आंबेडकराऐवजी. अबे इज्जतीनं बोल बाबा, इज्जतीनं बोल, आंबेडकर नको म्हणू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हण, त्याचा बाप, तुझ्या बाप आहे तो, लक्षात ठेवजो. ह्या जरांग्याचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय, हे लक्षात ठेवजो.
बापा संग चांगलं बोल, बापा संग चांगलं बोलायचं असते. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बन, आंबेडकर नको म्हणू. म्हणून त्या लायकीच आहे का? म्हणून तर आरक्षण भेटून नाही राहिलं तुले. हा, आणि हा काय म्हणते, मला आरक्षण भेटलं म्हणते. <clears throat> हा चुगलखोर आरक्षण भेटलं म्हणते. म्हटलं नाही का, जरांग्यासारखा अनपढ माणूस आहे हा. माझा मराठा बांधव हा शिकलेला आहे, हा वेगळा बाजूने टाकलेला आहे मी. आणि अनपढ हा जो आहे जरांग्यासारखा, हा सांगतो मी तुम्हाला आता. माझ्या मराठा बांधवांना राग येईल तर मला माफ करा. माझ्या तोंडून चुकून शब्द येईल तर मला माफ करा. <coughs> कारण कसं आहे, मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, पण मला मजबूर केलं मला व्हिडिओ बनवायला. मी शांत झालो होतो, मला असं वाटलं जाऊ द्या, पण माझ्या मराठा बांधवाची मी कमेंट ऐकले ऐकले, हा नराधम एकच भेटला नाही, असे असे नराधम किती होते मी विचार नाही केला. पण यानं आंबेडकर नाव लिहिलं ना त्याच्यात, त्या कारणामुळं माझ्या भलं जीवावर आलं. कारण बाबासाहेबांचं पूर्ण नाव घ्यायचं, आंबेडकर हा शब्द घ्यायचा नाही. आणि हा नराधम आंबेडकर म्हटलं त्यानं. इज्जतीनं बोल, बापाचं नाव इज्जतीनं घेत जा बेटा. समजू नको का बापाचा जोडा पायाला लावून बाप बनला. तसं नसते बेटा, तो बाप बाप असते, पोरगा पोरगा असते. तू पोरगा आहेस कमेंटवाल्या, तू पोरगा आहेस, समजलं का? माया नादी लागू नको, जिता फाडून टाकन तुले. भीमा कोरेगाव करायचं आहे का तुले डबल? हा, ते पेशव्याची तर गांड फाटली होती. माय 500 आमचे भाव मावळे होते. शूद्राची कहाणी ऐकली नाही काय? त्या कशी होते? शिवाजी महाराजांचे मावळे होते, हे लक्षात ठेवजो. शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कोण होते माहिती आहे काय? ते 500 महार होते. कळलं काय तुले? एक एक महार 10-10 लोकाले उचलून फेकणारा माणूस आहे, एक लक्षात ठेवजो. <clears throat> Bhima Koregaon करायला नको लावू. 2500 मावळे, 28, सॉरी, 2800 मावळे उचलून फेकले होते, एवढी ताकद होती. <coughs> आणि राजा तू असं बोलतो, मी म्हणतो मला बुद्ध पाहिजे, युद्ध नाही करायचं, शांततेनं गोष्टी करूया, मस्त बोलूया. हा, आणि ओबीसीच्या मागं लागू नका. हा, भाऊ आहे तुमचा लहान, 10 वेळा सांगून राहिलो, 10 वेळा सांगून राहिलो. आणि घटनेत नाही आहे, संविधानात नाही आहे, कायद्यात नाही आहे, काही नाही आहे. आणि तुम्ही कायद्याचं उल्लंघन करत असाल तर युवराज हा बोलणारच आहे, हे लक्षात ठेवजा तुम्ही. जिथं कायद्याचं उल्लंघन होणार तिथं डॉक्टर बाबासाहेबांचा लेक बोलणार, हे लक्षात ठेवजा. आणि तू पैताड तोंड्या असा करू राहिला. आणि अजून एका महिलेनं कमेंट केली मला, महिला एक बाई होय, तो माणूस होय, कमेंट केली, दादा म्हणे <clears throat> आरक्षण भेटलं असं देवेंद्र फडणवीसनं सांगितलं, पण विचार करा म्हणे, ज्याच्या कास्टवर म्हणा, टीसीवर म्हणा, कुणबी हिंदू असल, त्याच्या कास्टवर, समजलं काय? ज्याच्या कास्टवर हिंदू कुणबी असेल तो कुणबी, हे लक्षात ठेवजा. त्याच्या कास्टवर कुणबी मराठा असन तो तात्पुरताच कुणबी झाला भाऊ, मागासवर्गीय झाला, हे लक्षात ठेवजा. हा देवेंद्र फडणवीसची चाल आहे, हे लक्षात ठेवजो. आणि हा भयाल तोंड्या मला कमेंट करून राहिला. अगोदर भयाड तोंड्या देवेंद्र फडणवीसले म्हण का आम्ही ओबीसी कसे झालो ते सांग, मागासवर्गीय कसे झालो ते सांग. कमेंट करून चालत नाही. माय आवाज दाबशील, अजून दुसरा बोंबलन, अजून तिसरा बोंबलन, किती आवाज दाबत राहाल तुम्ही? हा, सच आज ना उद्या येणारच आहे. सच आज ना उद्या येणारच आहे. आधी तुम्हाला आश्वासन, खोटे आश्वासन देऊन राहिले लोक, त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवून राहिला. आणि जो माणूस खरा बोलतो त्याला तुम्ही शिव्या देता, माराच्या धमक्या देता. लेकाय हो, बांगड्या घाल ना हाती. माराच्या धमक्या देऊन राहिल्या तर बांगड्या घाला हाती. धमक्या देणं असंच होते तर बांगड्या घालायच्या हाती, समजलं काय? दुसऱ्याच्या ताटातलं खाऊन राहिले. हा, असं एवढीच एवढीच तुझ्या अंगात धमक आहे ना, मला कमेंट करण्या संग बोलून राहिलं बरं, एवढी तुझ्या अंगात धमक आहे ना, तर जरांग्याला एकच म्हण, स्वतंत्र आरक्षण माग म्हणा. आणि स्वतंत्र आरक्षण मागितलं ना, तर इज्जतीनं म्हटलं ना तुम्ही आम्हाला का दादा हो, ओबीसी बांधव, एससी बांधव, एसटी बांधव, आदिवासी बांधव, सगळेजण या, आम्हाला सपोर्ट करा, तर आम्ही तुमच्या सपोर्टला येऊ. आणि तुम्ही म्हणत असाल ओबीसीच्या ताटातलं खातो, तर झाट येत नाही रे भाऊ. काही करत बसा, आरक्षण मागा. आणि तुम्हाला काय सांगतो, आरक्षण भेटत नाही तुम्हाला, हे तुम्हाला ही सांगतो आता. कारण हे काय आहे का त्या देवेंद्र फडणवीसनं दिमाग लावला. कसा लावला तुम्हाला माहीत आहे का? दिमाग कसा चालते त्याचा? बामण होतं दहापट चालते. आणि तुम्ही मला कमेंट करून राहिले, शिव्या देऊन राहिले, माझ्या डोकं खराब नाही होईन काय? आणि चांगलं इज्जतीनं बाबासाहेबाचं नाव घेत नाही, आंबेडकर म्हटलं, मग डोकं खराब नाही होईन काय सांगा. अरे भैताळ बेंडणे, तू कमेंट करून तर राहिला, इज्जतीनं बोल. का तुला माहीत नाही काय का हा बहादर हा कमेंट व्हायरल करते बा, कमेंटवरही बोलते, तुला समजत नाही काय? कमेंट करणाऱ्याने चांगली कमेंट करा, नसन बोलणं तर नका बोलू. कारण कसं आहे, मी कायद्याचा अभ्यास करून, 10 पुस्तकं वाचून छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे मी, हे लक्षात ठेवजा. हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा, तलवार हाती खाली ठेवलेले आहे, पण तलवारा चालवायचं विसरलो नाही बरं, हे लक्षात ठेवजा. आणि मग आता आम्ही तलवारा सोडून दिल्या आधी, आता आम्हाला बुद्ध पाहिजे, युद्ध नाही पाहिजे, समजलं? शांततेचा मार्ग अवलंबला आम्ही बुद्धाचा. आणि तुम्ही म्हणत असाल भांडणं करा, बाकीच्या ते चालते आम्हाला भांडणं. अबे लेकाय हो, अक्कल बिक्कल आहे की नाही? मला कमेंट करू राहिला तू भैताळ बेलण्यासारखा अनपढ गवार. आणि फोटो ठेवला ते ना जरांग्याचा, म्हणजे मग समजा नाही का जरांग्याचा अनुयायी होय तो, चमचा होय, <coughs> चमचेगिरी करू राहिला तो.
मजबूर मला व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला. मी शांत होतो बरं, नाही कमेंट करते भिता भिकारचोट भोसूडचा. अबे अडाणचोट जरांगे आहे तो अडाणचोट तूही आहे काय? तू तर पाचवा वर्ग सहावा वर्ग शिकला असं, तो अडाणी आहे, अंगणवाडी नापास. आणि मला म्हणतो दिसला तर चोपन हे करन ते करन. मा मागं लागू नको, बसला बसला उडवणारा माणूस आहे बरं मी, सांगून ठेवतो. तू विचारात पडशील, 33 कोटी देवांगण फिरशील, मग म्हणशील जायचं काय झालं काय नाही. समजलं काय? त्याच्या मागं मा मागं काही लागू नको. <clears throat> आता आता येतो आरक्षणावर. आता हा म्हणते मला आरक्षण भेटलं. हा भैताळ बेलना कमेंटवर आला ना, आरक्षण भेटलं. आरक्षण भेटलं तर कसं भेटलं? आरक्षण याला कसं भेटलं ते सांगा. मग याच्या कास्टवर किंवा टीसीवर कुणबी मराठा असन, त्याला असं वाटलं का मी झाला आता कुणबी. त्याला असं वाटते की मी झालो कुणबी. तू तात्पुरताच कुणबी झाला. त्या मनाले शांतता वाटली की तू कुणबी झाला, म्हणून त्या देवेंद्र फडणवीसनं म्हटलं की तू कुणबी आहे आता. त्या कुणबी मराठा लिहिलं आहे ना तिच्यावर. मग त्या ठिकाणी तुमचं लेकरू एका नोकरीच्या परीक्षेत जातो आणि तिथं पास होतो आणि इंटरव्ह्यूमध्ये जातो, तर ते डॉक्युमेंटमध्ये जे डॉक्युमेंट जे कर्मचारी पाहीन, डॉक्युमेंट कर्मचारी पाहीन, तर हा एकच म्हणजे हा कुठल्या कॅटेगरीचा आहे, कुणबी आहे की मराठा आहे, याले मराठ्यात टाकू का कुणबीत टाकू? मग काय कराल तुम्ही? काय कराल? घेतला बाबाजीचा ठिल्लू, काय भेटणार? आरक्षण भेटलं. उतूत नाचून राहिला ह्या भामटा तोंडाचा कमेंट करणारा, नाचून राहिला, आरक्षण भेटलं, जरांग्याचा चमचा. <coughs> प्रश्न हा पडतो का आरक्षण भेटलंच नाही. तुमच्या कास्टवर म्हणा, टीसीवर म्हणा, कू असन, कुणबी मराठा असन. अबे ज्याच्या कास्टवर टीसीवर कुणबी हिंदू असन तो अस्सल मागासवर्गीय, हे लक्षात ठेव जा. त्याच्या कास्टवर टीसीवर कुणबी हिंदू असन तो अस्सल मागासवर्गीय ओबीसी तो. ज्याच्या कास्टवर किंवा टीसीवर कू असन तो कू काही होऊ शकते बरं, कू कुंभारी होऊ शकते, हा कू काही होऊ शकते. कू असन किंवा कू मराठा असन तर तो समोरचा जो व्यक्ती असतो, जो जो कर्मचारी असतो, तुमचे लेकरं जेव्हा जाईन तिथं तर तेव्हा तो विचारात पडन ना का हा कोण्या कॅटेगरीचा आहे. मग काय करणार तुम्ही? हा अभि त्या जरांग्याच्या मागं लागू लागू तुम्ही मॅड होऊन राहिले. तो अनपढ आहे ना तर तुम्हाला अनपढ करून राहिला, तुमचा दिमाग नाही चालून राहिला. अगोदर तुम्ही शांत व्हा दादा, <clears throat> शांत व्हा. जेव्हा तुम्ही शांत होणार, तुम्हाला विचार कराल, तेव्हा तुम्हाला समजा का नाही झालं, आपण ही गलती करून राहिलो का आपल्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे. माझा मराठा बांधवांना म्हणून राहिलो, मराठा बांधव हा अजूनही भ्रमित आहे. माझा मराठा बांधव अजूनही भ्रमित आहे. त्यांना हे समजून नाही राहिलं का आपल्याला आरक्षण भेटलं का नाही भेटलं. आरक्षण भेटलं ठीक आहे, भेटलं तुम्हाला आरक्षण ओबीसीतून, मग कसं भेटलं ते सांगा. हे मग तुम्ही म्हणा आम्हाला आमच्या टीसीवर कुणबी मराठा लिहिलेला आहे, कुणबी मराठा लिहिलेलं आहे आणि कु मराठा लिहिलेलं आहे. तर मग देवेंद्र फडणवीसनं सांगितलं, ज्याच्या कास्टवर किंवा टीसीवर कु असं लिहिलेलं, त्याच्या कास्टवर कुणबी मराठा लिहिलं असन, तो झाला अस्सल कुणबी म्हणजे मागासवर्गीय. मग आला तो ओबीसीत. तुमचं म्हणणं असं असन, देवेंद्र फडणवीसनं सांगितलं असं असन, तर हे गोष्ट खोटी आहे. समजलं काय? हे गोष्ट खोटी आहे. बाज आहे, काही बोलते, बकबक करते, तो गांजा पेते आणि त्याच्या मागं लागून तुम्ही स्वतःचा काय करू राहिला, टाइमपास करून राहिला. त्याच्यापेक्षा एक स्वतंत्र आरक्षण मागा, मग बघा कसं आरक्षण देते. आणि ओबीसीच्या ताटातला खाऊ नका, 10 वेळा सांगितलं, प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आराध्य आराध्य दैवत दैवत आहे आमचे. त्यांनी तुम्हाला 10 वेळा सांगितलं, डोकं फोडफोडू सांगितलं का रे बाबा न भेटत नाही आरक्षण तुम्हाला ओबीसीतून, त्याचं अलग ताट आहे, त्याच्या ताटातला खाऊ नका. आरक्षण पाहिजे असेल स्वतंत्र घ्या, आम्ही देतो तुम्हाला आरक्षण मागून. पण ते पटून राहिलं नाही तुम्हाला. तुम्हाला एकजूट व्हा लागन. असे फालतू कमेंट करून तुम्ही स्वतःचा वेळ वाया घालून राहिले आणि असा फालतू कमेंट करून तुम्ही स्वतःचा वेळ वाया घालवता, तर माणसाची बुद्धी कळते का नाही ह्या कोण्या कॅटेगरीचा आहे. तू भाऊ मराठा मराठा असू शकत नाही, तू कुणबी असू शकत नाही, तू कोणीच असू शकत नाही, तू नराधम आहेस. तर जरांग्याचा फोटो लावून ठेवला, RSSचा माणूस आहे हा, मला असं वाटते भाऊ.